GONDIA जिल्ह्यात 7 ते 10 मे दरम्यान झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात धान पिकाचे नुकसान झाले आहे. अवकाळीने शेतकऱ्यांचा तोंडाचा घास हिरावल्याने मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. गोंदिया विधानसभा क्षेत्रात देखील या अवकाळी पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला असून अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी गोंदिया तालुक्याचा दौरा केला असून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी कृषी अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी सुद्धा उपस्थित होते. नुकसानीचे योग्य पंचनामे करण्याचे निर्देश यावेळी आमदार विनोद अग्रवाल यांनी कृषी विभागाला दिले आहे. तर शासनाकडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी देता येईल यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे आमदार विनोद अग्रवाल म्हणाले.
मी काल पूर्ण विधानसभेचा दौरा केला आणि अनेक गावामध्ये मी स्वतः जाऊन आलो. संबंधित अधिकारीसुद्धा सोबत होते. अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या प्रमाणामध्ये धान भरायला पाहिजे, कारण सातत्याने पावसामुळे त्यांचा जो म्हणजे गर्भ असतो तो पूर्णपणे न भरल्यामुळे धानामध्ये त्याची उत्पन्न क्षमता आहे, उत्पादकता कमी झालेली आहे. अनेक ठिकाणी धान सर्व पडलेलं आहे, धानाचे कडपे सर्व पाण्यामध्ये सापडलेले आहेत आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हा शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि म्हणून आपण आपल्या या गोंदिया विधानसभेमध्ये सर्व संबंधितांना तातडीने सर्व पंचनामे झाले पाहिजे आणि सर्व जी यंत्रणा आहे आज जवळपास प्रत्येक गावामध्ये कामाला लागलेली आहे आणि त्यांचा एक अहवाल आल्यानंतर या शेतकऱ्यांना चांगल्यात चांगली जास्तीत जास्त मदत कशी करता येईल हे मी आपण निश्चित रूपाने करणार आहोत.